दरवर्षी ज्येष्ठ महिन्यातील अमावस्या तिथीला वटसावित्रीचा उपवास केला जातो. हे व्रत केल्याने पतीचे आयुष्य वाढते आणि वैवाहिक जीवनात मधुरता राहते असे मानले जाते. वटसावित्री व्रताच्या दिवशी वटवृक्षाची पूजा करण्याची परंपरा आहे. या दिवशी विवाहित स्त्रिया शृंगार करून स्वतःला सजवतात आणि निर्जल उपवास करतात आणि विधीनुसार वटवृक्षाची पूजा करतात. चला तर मग जाणून घेऊया यावर्षी कोणत्या दिवशी वटसावित्री व्रत पाळले जाणार आहे आणि पूजेचा शुभ मुहूर्त कोणता असेल. या व्रताचे महत्त्वही आपण येथे जाणून घेणार आहोत. वटसावित्रीच्या दिवशी वटवृक्षाची पूजा करण्याचे महत्त्व. धार्मिक मान्यतानुसार यमराजांनी माता सावित्रीचे पती सत्यवान यांचे वटवृक्षाखाली प्राण परत केले होते आणि त्यांना 100 पुत्रांचा आशीर्वाद दिला. तेव्हापासून वटसावित्री व्रताची आणि वटवृक्षाची पूजा करण्याची परंपरा सुरू झाल्याचे सांगितले जाते. असे मानले जाते की वटसावित्री व्रताच्या दिवशी वटवृक्षाची पूजा केल्यास भगवान यमराजासह त्रिमूर्तीचा आशीर्वाद प्राप्त होतो. वटसावित्री व्रत 2024 शुभ मुहूर्त. ज्येष्ठ महिन्यातील अमावस्या तिथी 5 जून 2024 रोजी संध्याकाळी 7:54 सुरू होईल आणि 6 जून 2024 रोजी संध्याकाळी 6:07 समाप्त होईल. उदय तिथीनुसार 6 जून रोजी वटसावित्री व्रत केले जाणार आहे. विवाहित महिला सकाळी 11:52 पासून ते दुपारी 12:48 या वेळेत वटसावित्रीची पूजा करू शकतात. महाराष्ट्रात 21 जूनला वटसावित्री पौर्णिमा. वट पौर्णिमेचे दुसरे व्रत ज्येष्ठ पौर्णिमेला पाळले जाते. त्यानुसार ज्येष्ठ पौर्णिमा 21 जून 2024 रोजी सकाळी 7:31 सुरू होईल आणि 22 जून रोजी सकाळी 6:37 समाप्त होईल. त्यानुसार 21 जून 2024 रोजी वटसावित्री पौर्णिमा साजरी होईल. या दिवशी पूजेची वेळ सकाळी 5:24 पासून ते 10:38 पर्यंत आहे. हिंदू धर्मात वटसावित्री व्रताला विशेष महत्त्व आहे. पंचांगानुसार दरवर्षी ज्येष्ठ मासातील पौर्णिमा तिथीला वटसावित्री व्रत साजरे केले जाते. या दिवशी विवाहित महिला त्यांच्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी व्रतासह प्रार्थना करतात. हे व्रत देवी सावित्रीला समर्पित आहे आणि दीर्घायुष्याचे प्रतीक म्हणून वटवृक्षाची पूजा केली जाते. मान्यतेनुसार जी विवाहित स्त्री हे व्रत पूर्ण विधीने पाळते तिला अखंड सौभाग्य प्राप्त होते. अशात यंदा पहिल्यांदाच वटसावित्री पूजा करणाऱ्या अनेक महिला असतील. तुमचे देखील हे पहिलेच व्रत असेल तर ही माहिती तुमच्यासाठी फायद्याची ठरू शकते. या व्हिडिओत आपण पूजाविधी आणि पूजा सामग्रीविषयीची माहिती जाणून घेणार आहोत. वटसावित्री व्रत पूजा साहित्य. धार्मिक मान्यतेनुसार या व्रताची पूजा सकाळपासूनच सुरू होते. त्यामुळे वटसावित्री व्रताचे पूजा साहित्य व्रताच्या एक दिवस अगोदरच आणणे उचित ठरते. या व्रताची पूजा वटवृक्षाखाली केली जाते. ज्या भक्तांच्या घराजवळ वडाचे झाड नाही ते वडाच्या झाडाची फांदी तोडून आणत तिची पूजा करू शकता. वटसावित्री व्रत पूजा साहित्य. पांढरे सूत, आंबा, लिची, टरबूज यासारखी हंगामी फळे, फुले आणि फुलांच्या माळा, वटवृक्षाची फांदी, भिजवलेले काळे हरभरे, अक्षदा, अगरबत्ती, पान सुपारी, गंगाजल, शुद्ध पाणी, केळीचे पान, नवीन वस्त्र, मातीची भांडी, दिव्याची वात, साजूक तूप, तांब्याचा कलश, सेंदूर, हळदी कुंकू, रोळी, मिठाई, आसन. या व्रतामध्ये एक पारंपरिक सावित्री आणि सत्यवान यांची पौराणिक आख्यायिका सांगितली जाते. अनेक वर्षापूर्वी भद्र देशात अश्वपती नावाचा राजा राज्य करीत होता. त्याला सावित्री नावाची कन्या होती. सावित्री अतिशय सुंदर, नम्र व गुणी मुलगी होती. सावित्री उपवर झाल्यावर राजाने तिलाच आपला पती निवडण्याची परवानगी दिली. सावित्रीने सत्यवान नावाच्या राजकुमाराची निवड केली. सत्यवान हा शाल्व राजाच्या धूम्रसेन नावाच्या अंध राजाचा मुलगा होता. शत्रूकडून हरल्यामुळे आपल्या राणी व मुलासहित राजा जंगलात राहत होता. भगवान नारदला सत्यवानाचे आयुष्य केवळ एक वर्षाचेच असल्याचे माहीत असल्यामुळे त्यांनी त्यांच्याशी लग्न करू नको असा सल्ला सावित्रीला दिला. पण सावित्रीने ते मान्य केले नाही. तिने सत्यवानाशी विवाह केला व जंगलात येऊन ती नवऱ्याबरोबर सासू सासऱ्यांची सेवा करू लागली. सत्यवानाचा मृत्यू जेव्हा 3 दिवसावर येऊन ठेपला तेव्हा तिने 3 दिवस उपवास करून सावित्री व्रत आरंभिले. सत्यवान जंगलात लाकडे तोडण्यास निघाला असता सावित्री त्याच्याबरोबर गेली. लाकडे तोडता तोडता त्याला घेरी आली व तो जमिनीवर पडला. यमधर्म तिथे आला व सत्यवानाचे प्राण नेऊ लागला. सावित्री यमाच्या मागे आपल्या पतीबरोबर जाऊ लागली. यमाने अनेक वेळा सावित्रीस परत जाण्यास सांगितले, पण तिने साफ नाकारले व पतीबरोबर जाण्याचा हट्ट धरला. अखेर कंटाळून यमाने पती सोडून तिला 3 वर मागण्यास सांगितले. सावित्रीने सासू सासऱ्याचे डोळे व राज्य परत मागितले व आपल्याला पुत्र व्हावा असा वर मागितला. यमराजाने गफलतीने तथास्तु म्हटले तेव्हा त्याला वचनबद्ध झाल्याची आठवण झाली व सत्यवानाचे प्राण परत करावे लागले. सत्यवानाचे प्राण सावित्रीने वडाच्या झाडाखालीच परत मिळवले. म्हणून ज्येष्ठ महिन्यात पौर्णिमेला स्त्रिया वडाच्या झाडाची पूजा करून उपवास करतात व वट सावित्री व्रत आचरतात. पतीच्या दीर्घायुष्यासाठी तसेच अखंड सौभाग्यासाठी हिंदू धर्मात महिला वट सावित्री व्रत करतात. हिंदू धर्मात या व्रताला विशेष महत्त्व आहे. या दिवशी महिला निर्जला व्रत करतात. धार्मिक मान्यतेनुसार असे केल्याने वैवाहिक जीवनात सुख समृद्धी नांदते. पंचांगानुसार दरवर्षी ज्येष्ठ महिन्याच्या पौर्णिमा तिथीला वट सावित्री व्रत पाळले जाते. चला जाणून घेऊया वट सावित्री व्रत तिथी, मुहूर्त आणि महत्त्व. वट सावित्री व्रत तिथी आणि शुभ मुहूर्त. पंचांगानुसार ज्येष्ठ महिन्यात वट सावित्री व्रत दोनदा पाळले जाते. पहिले व्रत ज्येष्ठ अमावस्येला तर दुसऱ्यांदा ज्येष्ठ पौर्णिमेला.
त्यानुसार ज्येष्ठ महिन्याची अमावस्या तिथी 5 जून 2024 रोजी सायंकाळी 7:54 सुरू होईल. तर दुसऱ्या दिवशी म्हणजे 6 जून 2024 रोजी सायंकाळी 6:07 समाप्त होईल. त्यानुसार वटसावित्री अमावस्या व्रत 6 जून रोजी केले जाईल. या दिवशी पूजेची वेळ सकाळी 10:36 ते दुपारी 2:04 आहे. तर वटसावित्रीचे दुसरे व्रत ज्येष्ठ पौर्णिमेला साजरे केले जाते. त्यानुसार ज्येष्ठ पौर्णिमा 21 जून 2024 रोजी सकाळी 7:31 सुरू होईल आणि 22 जून रोजी सकाळी 6:37 समाप्त होईल. त्यानुसार 21 जून 2024 रोजी वटसावित्री पौर्णिमा साजरी होईल. या दिवशी पूजेची वेळ सकाळी 5:24 ते 10:38 आहे. शनी जयंती आणि वट सावित्री व्रत. यंदा ज्येष्ठ महिन्यातील अमावस्या तिथीला येणारे वट सावित्री व्रत विशेष आहे, कारण या दिवशी शनी जयंती देखील जुळून येत आहे. या दिवशी शनी जयंती व्रत देखील पाळले जाईल. या दिवशी काळ्या गायीची पूजा करावी. यासोबतच शनिदेवाची पूजा करताना मोहरीचे तेल अर्पण करा. याशिवाय छाया दान करावे. वट सावित्री व्रताचे काय आहे महत्त्व? पौराणिक मान्यतेनुसार या दिवशी माता सावित्रीने यमराजाकडून तिचे पती सत्यवानाचे प्राण परत आणले होते. या दिवशी विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि उत्तम आरोग्यासाठी व्रत करतात. या दिवशी वटवृक्षाची पूजा केली जाते. मान्यतेनुसार या दिवशी त्रिमूर्ती म्हणजे ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचा वटवृक्षात वास असतो. यासोबतच वटवृक्षाच्या फांद्या हे सावित्रीचे रूप मानले जाते. याशिवाय देठात भगवान विष्णू, मुळात ब्रह्मदेव आणि फांद्यांमध्ये महादेव वास करतात अशी मान्यता आहे. वटपौर्णिमेला वटवृक्षाला सूत का गुंडाळतात? हिंदू धर्मात वटपौर्णिमा सणाला विशेष महत्त्व आहे. मान्यतेनुसार या दिवशी पतीच्या दीर्घायुष्यासाठी तसेच अखंड सौभाग्यासाठी महिला निर्जला व्रत करत वटवृक्षाची पूजा करतात. या व्रताच्या दिवशी वटवृक्षाची विशेष पूजा केली जाते. निरोगी दीर्घायुष्यासह पतीसोबतची आपली जोडी 7 जन्मापर्यंत टिकून राहावी म्हणून स्त्रिया वटवृक्षाला प्रदक्षिणा घालतात. हे करत असताना वटवृक्षाला सूत गुंडाळत आपल्या पतीला दीर्घायुष्य लाभावं म्हणून वचन घेत असतात. परंतु वटवृक्षाला सूत का गुंडाळतात हा अनेकांना पडणारा प्रश्न आहे. तुम्हालाही हा प्रश्न पडला असेल तर काळजी करू नका. या व्हिडिओत आपण जाणून घेऊया वटवृक्षाला सूत गुंडाळण्याचे काय आहे पौराणिक महत्त्व. वटवृक्षात आहे महादेवाचा वास. धार्मिक मान्यतेनुसार वटवृक्षात देवांचे देव महादेव यांचा वास असून हे शिवाचेच एक रूप म्हटले तरी चालेल. शापामुळे महादेव वटवृक्ष झाल्याची पौराणिक कथा आहे. या कथेनुसार महादेवाचे संसारात लक्ष नाही म्हणून रागावलेल्या पार्वतीने त्यांना वृक्ष होण्याचा शाप दिला. या शापानुसार महादेव वटवृक्ष झाले. महाप्रलय झाल्यावर सर्व काही नष्ट झाले तेव्हा देखील फक्त वटवृक्ष पृथ्वीवर उभे होते. प्रत्येक फांदी, पारंबी व पानातून सुद्धा नवीन वटवृक्ष जन्म घेतो, म्हणून त्याला अक्षय वट देखील म्हटले जाते. म्हणूनच स्त्रिया वटवृक्षाला म्हणजेच महादेवाला अखंड सौभाग्याचे साकडे घालतात. त्यासाठी गुंडाळतात सूत. धार्मिक मान्यतेनुसार वटवृक्षाच्या खोडात असलेल्या सुप्त लहरी शिवतत्व आकृष्ट करून वायुमंडलात प्रक्षेपित करतात. वटपौर्णिमेच्या पूजेदरम्यान जेव्हा महिला वटवृक्षाच्या खोडाला सूत गुंडाळतात, त्यावेळी जीवाच्या भावाप्रमाणे खोडातील शिवतत्वाशी संबंधित लहरी कार्यरत होऊन आकार धारण करतात. सुती धाग्यातील पृथ्वी व आग या तत्वांच्या संयोगामुळे या लहरी जीवाला ग्रहण करण्यास सुलभ होतात अशी मान्यता आहे. त्यामुळे वटपौर्णिमेला वटवृक्षाला सूत गुंडाळले जाते अशी मान्यता आहे. वटसावित्री पौर्णिमेच्या दिवशी करा हे उपाय. हरभरा दान करा. वटसावित्रीच्या दिवशी काळ्या हरभऱ्याचे दान करावे. या दिवशी 2.5 किलो काळ्या हरभऱ्याचे दान करावे. जर तुम्ही एवढे करू शकत नसाल तर 1.25 किलो काळे हरभरे दान करा. याशिवाय वटसावित्रीच्या दिवशी निर्जन ठिकाणी किंवा मंदिराजवळ पिंपळाचे झाड लावावे. हा उपाय केल्याने तुम्हाला शनिदेवाची कृपा प्राप्त होईल. पुरुषांनीही हा उपाय करावा. वटसावित्री पौर्णिमेला पुरुषांनी पिंपळाच्या झाडाची 108 वेळा प्रदक्षिणा घालावी आणि महिलांनी 108 वेळा वटवृक्षाची प्रदक्षिणा करावी. असे केल्याने सौभाग्य प्राप्त होते. वटवृक्षाला दूध अर्पण करावे. या दिवशी वटवृक्षाच्या मुळास दुधाचे पाणी द्यावे आणि आशीर्वाद म्हणून स्त्रिया वडाच्या झाडाची पाने डोक्यावर ठेवावे. गरजूंना अन्नदान करा. वटसावित्रीच्या दिवशी भुकेल्या आणि गरिबांना अन्नदान करा. खीर खायला द्या. या उपायाने धन समृद्धी आणि दीर्घ आयुष्य मिळते असे शिवपुराणात सांगितले आहे. हवन आणि महामृत्युंजय मंत्राचा जप करा. वटसावित्रीच्या दिवशी शक्य असल्यास महामृत्युंजय मंत्राचा 108 वेळा जप करा आणि हवन करा. असे केल्याने शनिदोषापासून मुक्ती मिळते आणि दीर्घायुष्य लाभते. दरवर्षी ज्येष्ठ महिन्यातील अमावस्या तिथीला वटसावित्रीचा उपवास केला जातो. हे व्रत केल्याने पतीचे आयुष्य वाढते आणि वैवाहिक जीवनात मधुरता राहते असे मानले जाते. वटसावित्री व्रताच्या दिवशी वटवृक्षाची पूजा करण्याची परंपरा आहे. या दिवशी विवाहित स्त्रिया शृंगार करून स्वतःला सजवतात आणि निर्जल उपवास करतात आणि विधीनुसार वटवृक्षाची पूजा करतात. चला तर मग जाणून घेऊया यावर्षी कोणत्या दिवशी वटसावित्री व्रत पाळले जाणार आहे आणि पूजेचा शुभ मुहूर्त कोणता असेल. या व्रताचे महत्त्वही आपण येथे जाणून घेणार आहोत. वटसावित्रीच्या दिवशी वटवृक्षाची पूजा करण्याचे महत्त्व. धार्मिक मान्यतानुसार यमराजांनी माता सावित्रीचे पती सत्यवान यांचे वटवृक्षाखाली प्राण परत केले होते आणि त्यांना 100 पुत्रांचा आशीर्वाद दिला. तेव्हापासून वटसावित्री व्रताची आणि वटवृक्षाची पूजा करण्याची परंपरा सुरू झाल्याचे सांगितले जाते. असे मानले जाते की वटसावित्री व्रताच्या दिवशी वटवृक्षाची पूजा केल्यास भगवान यमराजासह त्रिमूर्तीचा आशीर्वाद प्राप्त होतो. वटसावित्री व्रत 2024 शुभ मुहूर्त.
ज्येष्ठ महिन्यातील अमावस्या तिथी 5 जून 2024 रोजी संध्याकाळी 7:54 सुरू होईल आणि 6 जून 2024 रोजी संध्याकाळी 6:07 समाप्त होईल. उदय तिथीनुसार 6 जून रोजी वटसावित्री व्रत केले जाणार आहे. विवाहित महिला सकाळी 11:52 ते दुपारी 12:48 या वेळेत वटसावित्रीची पूजा करू शकतात. महाराष्ट्रात 21 जूनला वटसावित्री पौर्णिमा. वट पौर्णिमेचे दुसरे व्रत ज्येष्ठ पौर्णिमेला पाळले जाते. त्यानुसार ज्येष्ठ पौर्णिमा 21 जून 2024 रोजी सकाळी 7:31 सुरू होईल आणि 22 जून रोजी सकाळी 6:37 समाप्त होईल. त्यानुसार 21 जून 2024 रोजी वटसावित्री पौर्णिमा साजरी होईल. या दिवशी पूजेची वेळ सकाळी 5:24 ते 10:38 आहे. हिंदू धर्मात वटसावित्री व्रताला विशेष महत्त्व आहे. पंचांगानुसार दरवर्षी ज्येष्ठ मासातील पौर्णिमा तिथीला वटसावित्री व्रत साजरे केले जाते. या दिवशी विवाहित महिला त्यांच्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी व्रतासह प्रार्थना करतात. हे व्रत देवी सावित्रीला समर्पित आहे आणि दीर्घायुष्याचे प्रतीक म्हणून वटवृक्षाची पूजा केली जाते. मान्यतेनुसार जी विवाहित स्त्री हे व्रत पूर्ण विधीने पाळते तिला अखंड सौभाग्य प्राप्त होते. अशात यंदा पहिल्यांदाच वटसावित्री पूजा करणाऱ्या अनेक महिला असतील. तुमचे देखील हे पहिलेच व्रत असेल तर ही माहिती तुमच्यासाठी फायद्याची ठरू शकते. या व्हिडिओत आपण पूजाविधी आणि पूजा सामग्रीविषयीची माहिती जाणून घेणार आहोत. वटसावित्री व्रत पूजा साहित्य. धार्मिक मान्यतेनुसार या व्रताची पूजा सकाळपासूनच सुरू होते. त्यामुळे वटसावित्री व्रताचे पूजा साहित्य व्रताच्या एक दिवस अगोदरच आणणे उचित ठरते. या व्रताची पूजा वटवृक्षाखाली केली जाते. ज्या भक्तांच्या घराजवळ वडाचे झाड नाही ते वडाच्या झाडाची फांदी तोडून आणत तिची पूजा करू शकता. वटसावित्री व्रत पूजा साहित्य: पांढरे सूत, आंबा, लिची, टरबूज यासारखी हंगामी फळे, फुले आणि फुलांच्या माळा, वटवृक्षाची फांदी, भिजवलेले काळे हरभरे, अक्षदा, अगरबत्ती, पान सुपारी, गंगाजल, शुद्ध पाणी, केळीचे पान, नवीन वस्त्र, मातीची भांडी, दिव्याची वात, साजूक तूप, तांब्याचा कलश, सेंदूर, हळदी कुंकू, रोळी, मिठाई, आसन. भारतीय संस्कृतीमध्ये प्रत्येक नात्यासाठी एक सण आहे. त्यात पती पत्नीमधील नाते हे फार महत्त्वाचे आहे. याच नात्याचे महत्त्व सांगणारा सण म्हणजे वटपौर्णिमा. सातही जन्म हाच पती मिळू दे, तसेच पतीला दीर्घायुष्य लाभू दे म्हणून स्त्रिया वटपौर्णिमेचे व्रत करतात. यमाला हरवून पतीचे प्राण परत मिळवणाऱ्या सावित्रीच्या पतिव्रत्याचे प्रतीक म्हणून हे व्रत केले जाते. वटपौर्णिमा हे व्रत ज्येष्ठ पौर्णिमा या तिथीला केले जाते. यावर्षी 21 जून 2024 रोजी हा सण साजरा केला जाईल. यानिमित्त जाणून घेऊया या सणाचे महत्त्व.
वड, पिंपळ, औदुंबर आणि शमी हे पवित्र आणि यज्ञवृक्ष म्हणून सांगितले आहेत. या वृक्षांत वटवृक्षाचे आयुष्य अधिक असून पारंब्यांनी त्याचा विस्तारही पुष्कळ होतो, म्हणून प्रामुख्याने वडाची पूजा केली जाते. वटवृक्ष हा शिवरूपी आहे. शिवरूपी वटवृक्षाची पूजा करणे म्हणजे वटवृक्षाच्या माध्यमातून शिवरूपी पतीचीच पूजा करण्यासारखे आहे. सावित्रीने याच वडाच्या झाडाखाली यमाशी भांडून आपल्या पतीचे सत्यवानाचे प्राण परत आणले होते. सावित्रीच्या पतिप्रेमाचे प्रतीक म्हणून वडाचे झाड पूजले जाते. पूजेचे साहित्य: हिरव्या बांगड्या, शेंदूर, एक गळसरी, अत्तर, कापूर, पंचामृत, पूजेचे वस्त्र, विड्याची पाने, सुपारी, पैसे, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य, आंबे, दुर्वा, गहू. असे करा व्रत. या दिवशी स्त्रियांनी उपवास करावा. सौभाग्यवती स्त्रीने या दिवशी मला आणि माझ्या पतीला आरोग्यसंपन्न दीर्घायुष्य लाभो असा संकल्प करावा. त्यानंतर वडाचे षोडशोपचारे पूजन करावे. पूजेचा अभिषेक झाल्यानंतर वडाला 7 वेळा सूत्रवेष्टन करावे. पूजेच्या शेवटी अखंड सौभाग्य लाभू दे, जन्मोजन्मी हाच पती लाभू दे अशी सावित्रीसह ब्रह्मदेवाला प्रार्थना करावी. त्यानंतर 5 फळांचे वाण लुटले जाते, म्हणजेच 5 सुवासिनींचे आंबे व गव्हाने ओटी भरावी. सायंकाळी सुवासिनीसह सावित्रीच्या कथेचे सामुदायिक वाचन करावे. सावित्रीने आंतरिक गुणांची पारख करून निवडलेल्या वरास आईबाप आणि देवगुरू यांच्या विरोधाला डावलून माळ घातली व वटपौर्णिमेच्या दिवशी यमाकडून पतीचे प्राण परत आणण्याचे काम चिकाटीने, दुर्दम्य इच्छाशक्तीने आणि चातुर्याने करून दाखवले. हिंदू धर्मात वटपौर्णिमा हा सण महिला मोठ्या उत्साहाने साजरा करतात. ज्येष्ठ महिन्यात येणारी पौर्णिमा हा दिवस वटपौर्णिमा म्हणून साजरा केला जातो. आपल्या पतीला उत्तम आयुष्य आणि आरोग्य लाभण्यासाठी हे व्रत करण्यात येतं. यात वडाच्या वृक्षाची पूजा केली जाते. या दिवशी स्त्रिया वटवृक्षाची पूजा करून मला व माझ्या पतीला आरोग्यसंपन्न आयुष्य लाभू दे, तसेच धनधान्य, मुले बाळ, संसाराचा विस्तार होऊन भरभराटी येऊ दे असे वटपौर्णिमेला गाऱ्हाणे घालतात. वट हा वृक्ष दीर्घायुषी असल्याने वृक्षांचे संवर्धन आणि जतन व्हावे या हेतूने वृक्षाची पूजा करण्याची कल्पना भारतीय संस्कृतीने स्वीकारली आहे. ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशीपासून पौर्णिमेपर्यंत हे व्रत करावयाचे असते. 3 रात्र व्रत करावे असे सांगितले गेले आहे. तरी 3 दिवस व्रत उपवास करणे अशक्य असल्यास फक्त पौर्णिमेलाच उपवास करावा. या व्रताचा विधी: नदीकाठची वाळू आणून पात्रात भरून तिच्यावर सत्यवान आणि सावित्री यांच्या मूर्ती ठेवल्या जातात. मग त्यांची षोडशोपचारे पूजा केली जाते. त्यानंतर 5 अर्घे घ्यावीत. मग सावित्रीची प्रार्थना करावी. पूजा झाल्यावर संध्याकाळी सुवासिनीसह सावित्रीची कथा ऐकावी.
वटपौर्णिमा व्रत पूजा साहित्य आणि विधी. पौर्णिमेच्या पूजेसाठी काही लागणारे साहित्य: हळद, कुंकू, सावित्री आणि सत्यवानाची मूर्ती, धूप, दीप, उदबत्ती, निरांजन, 5 प्रकारची फळं, फुले, दिवा ठेवण्यासाठी रोवळी, वडाला गुंडाळण्यासाठी पांढरा दोरा, पाणी भरलेला लहान कलश, पंचामृत, हिरव्या बांगड्या. वटपौर्णिमेचा पूजाविधी. सकाळची नित्यकर्म उरकल्यानंतर सुवासिनींनी सौभाग्य अलंकार परिधान करून देवाची प्रार्थना, तुळशी पूजन करून वडाच्या झाडाजवळ एकत्र व्हावं. वटसावित्री व्रताचा संकल्प करावा. षोडशोपचार पद्धतीने वडाची पूजा करावी. बांबूच्या 2 टोपल्या घ्या. एका टोपल्यात 7 प्रकारचे धान्य कापडाने झाकून ठेवा. माता सावित्रीची मूर्ती दुसऱ्या टोपलीत ठेवावी आणि धूप, दिवा, अक्षत, कुमकुम, माऊली इत्यादी पूजेचे साहित्यही ठेवावे. माता सावित्रीची पूजा केल्यानंतर वटवृक्षाला 7 प्रदक्षिणा घालताना वटवृक्षाला माऊलीचा धागा बांधावा. पंचामृत नैवेद्य म्हणून दाखवा. यानंतर ब्राह्मण किंवा गरजू व्यक्तीला श्रद्धेनुसार दानदक्षिणा द्यावी. पूजेनंतर महिला एकमेकींना आंब्याचे वाण देतात. या दिवशी विवाहित महिलांनी वटवृक्षाची पूजा करून कथा ऐकावी. सावित्री आणि सत्यवानाच्या नावाचा जप करावा. प्रार्थना. सर्व पवित्र वृक्षात वटवृक्षाचे आयुष्य जास्त असून पारंब्यांनी त्याचा विस्तारही खूप होतो. अशा वटवृक्षाची पूजा करून स्त्रिया मला व माझ्या पतीला आरोग्यसंपन्न दीर्घायुष्य लाभू दे, धनधान्य व मुले नातू यांनी माझा प्रपंच विस्तारित व संपन्न होऊ दे अशी प्रार्थना करतात. सावित्री ब्रह्मसावित्री सर्वदा प्रियभाषिनी तेन सत्येन मा पाहि दुःख संसार सागरात. अवियोगो यथा देव सावित्र्या सहितस्य ते अवियोगो तथास्माकं भूयात जन्मनी जन्मनी. वटमूले स्थितो ब्रह्मा वटमध्ये जनार्दना वटाग्रे तु शिवो देवा सावित्री वटसंश्रिता अशीही प्रार्थना केली जाते. वटपौर्णिमाविषयी पौराणिक कथा. अनेक वर्षापूर्वी भद्र देशात अश्वपती नावाचा राजा राज्य करीत होता. त्याला सावित्री नावाची कन्या होती. सावित्री अतिशय सुंदर, नम्र व गुणी मुलगी होती. सावित्री उपवर झाल्यावर राजाने तिलाच आपला पती निवडण्याची परवानगी दिली. सावित्रीने सत्यवान नावाच्या राजकुमाराची निवड केली. सत्यवान हा शाल्व राजाच्या धूम्रसेन नावाच्या अंधराजाचा मुलगा होता. शत्रूकडून हरल्यामुळे आपल्या राणी व मुलासहित राजा जंगलात राहत होता. भगवान नारदाला सत्यवानाचे आयुष्य केवळ 1 वर्षाचेच असल्याचे माहीत असल्यामुळे त्यांनी त्याच्याशी लग्न करू नको असा सल्ला सावित्रीला दिला. पण सावित्रीने ते मान्य केले नाही. तिने सत्यवानाशी विवाह केला व जंगलात येऊन ती नवऱ्याबरोबर सासू सासऱ्याची सेवा करू लागली.
सत्यवानाचा मृत्यू जेव्हा 3 दिवसावर येऊन ठेपला तेव्हा तिने 3 दिवस उपवास करून सावित्री व्रत आरंभिले. सत्यवान जंगलात लाकडे तोडण्यास निघाला असता सावित्री त्याच्याबरोबर गेली. लाकडे तोडता तोडता त्याला घेरी आली व तो जमिनीवर पडला. यमधर्म तिथे आला व सत्यवानाचे प्राण नेऊ लागला. सावित्री यमाच्या मागे आपल्या पतीबरोबर जाऊ लागली. यमाने अनेक वेळा सावित्रीस परत जाण्यास सांगितले, पण तिने साफ नाकारले व पतीबरोबर जाण्याचा हट्ट धरला. अखेर कंटाळून यमाने पती सोडून तिला 3 वर मागण्यास सांगितले. सावित्रीने सासू सासऱ्याचे डोळे व राज्य परत मागितले व आपल्याला पुत्र व्हावा असा वर मागितला. यमराजाने गफलतीने तथास्तु म्हटले तेव्हा त्याला वचनबद्ध झाल्याची आठवण झाली व सत्यवानाचे प्राण परत करावे लागले. सत्यवानाचे प्राण सावित्रीने वडाच्या झाडाखालीच परत मिळवले. म्हणून ज्येष्ठ महिन्यात पौर्णिमेला स्त्रिया वडाच्या झाडाची पूजा करून उपवास करतात व वटसावित्री व्रत आचरतात. अशाच नवनवीन माहिती व्हिडिओसाठी मंगलम या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला जरूर प्रेस करा.